God gani with Neha YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आपण आलेलो आहोत घीर्णी गावातील श्री संत गजानन महाराज मंदिरात, तालुका मलकापूर, जिल्हा बुलढाणा. खूप सुंदर आणि भव्य मंदिर आहे. मलकापूर तसेच आजूबाजूच्या भागातून लोक इथे आवर्जून दर्शनासाठी येतात. इथे भक्त ज्याला इच्छा असेल तो प्रसाद बनवून आणतो आणि दर गुरुवारी वाटप करतो. हा सुंदर परंपरेचा भाग आहे. गाभाऱ्यात पायऱ्या उतरून जाता येतं आणि गजानन माऊलींचं निवांत असं आपल्याला दर्शन मिळतं. हे बघा, गजानन महाराजांची सुंदर अशी मूर्ती. ही गजानन महाराजांची मूर्ती बघून खूप प्रसन्न वाटतं. यांच्या दर्शनाने आपलं मन मोहून जातं. तुम्ही सुद्धा व्हिडिओमार्फत गजानन महाराजांचे दर्शन घेऊन घ्या. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. खूप सुंदर असे मंदिर आहे. या पायऱ्यांनी आपल्याला गाभाऱ्याच्या बाहेर निघता येतं. बाहेर पडल्यावर आपल्याला गणपती बाप्पाची सुंदर मूर्ती दिसते. सोबत छान असा हत्ती सुद्धा आहे. याच परिसरात एक महादेव मंदिर आहे. चला सगळ्यांनी दर्शन घेऊन घ्या. हर हर महादेव, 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 हर हर महादेव. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. याच परिसरात मोठ्या पिंपळ व वडाच्या झाडाखाली साईबाबा, श्री स्वामी समर्थ आणि दत्तगुरू आणि श्री गजानन महाराजांचा फोटो आहे. सगळ्यांचे दर्शन आपल्याला एका ठिकाणीच घेता येतात. चला महाराजांचा जप करूया. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. आता आपण महाराजांच्या गादी ठिकाणी आणि पारायण हॉलमध्ये जाऊया. खूप सुंदर आणि मोठा असा हॉल आहे. गजानन माऊलींचा इथे फोटो आहे. श्री स्वामी समर्थ आणि साईबाबांचा देखील इथे फोटो आहे. तसेच वेगवेगळ्या देवी देवतांचे फोटो सुद्धा या हॉलमध्ये लावलेले आहेत. इथे बसून नामस्मरण करायला खूप छान वाटतं. मन अगदी प्रसन्न होऊन जातं. मनशांती मिळवायची असेल तर अशा शांततेच्या जागी येऊन नक्की देवाचं स्मरण करा. तुमच्या मनाला खूप छान वाटेल. बाहेर आल्यावर महादेवांची एक सुंदर मूर्ती आपल्याला बघायला मिळते. इथे सद्गुरूंची आरतीसुद्धा लिहिलेली आहे. कोणाला पाहिजे असल्यास व्हिडिओ पॉज करून तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. गजानन महाराजांच्या सोबत इथे राम, लक्ष्मण, सीता यांचं सुद्धा मंदिर आहे. आपण आता दर्शन घेऊया. खूप सुंदर अशा मूर्ती इथं आहेत. मंदिर सुद्धा खूप छान बांधलेलं आहे. या मंदिरात गजानन माऊलींचे मुखदर्शन घेण्याची सुद्धा छान व्यवस्था आहे. जर भक्तांचे लक्ष नसेल तर इथे येथील पुजारी आपल्याला आवर्जून सांगतात की तुम्ही इथून मुखदर्शन घ्या आणि आपल्या मनाला परत एकदा छान समाधान मिळतं. जय गजानन. घीर्णी येथील श्री संत गजानन महाराजांचा मंदिराचा व्हिडिओ आवडल्यास God Gani with Neha YouTube चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय गजानन.